सोयाबीन कापसाला दरवाढ तसेच अतिवृष्टीचे नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्यावी या मागणीसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पुन्हा एकदा अन्नत्याग आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. सिंदखेडराजा येथील मा जिजाऊच्या जन्मस्थळ असलेल्या राजे लखोजीराव जाधव यांच्या राजवाड्यासमोर रविकांत तुपकर यांनी हे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. सरकारने तातडीनं या अन्नत्याग आंदोलनाची दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा शेतकरी राज्यभरात सरकारविरोधात रस्त्यावर उतरेल असा इशारा रविकांत तुपकर यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. सोयाबीन 4000वर येऊन ठेपलेला आहे. 7,000-7,500 उत्पादन खर्च प्रति क्विंटल आहे. सोयाबीनला किमान 8,000 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि कापसाला 10,000 ते 12,500 रुपये भाव मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि हक्काचा पीक विमा पात्र अपात्र शेतकऱ्यांना 100% टाका, अशी आमची मागणी आहे. 3 दिवसापूर्वी झालेल्या पावसाने जे काय नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई द्या, येलो मोझॅकचे नुकसान भरपाई द्या आणि शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून द्या. संत्रा मोसंबीच्या गळतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, धानाला 2,000 रुपये बोनस द्या. यासह इतर मागण्या घेऊन आज सकाळपासून सिंदखेड राजाला राजमाता जिजाऊ मासाहेबांना अभिवादन करून मी राजमाता जिजाऊ मासाहेबांचा ज्या राजवाड्यात जन्म झाला त्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. सरकारने जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि सोयाबीन कापूस उत्पादकांना दिलासा देत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही खाणार नाही असा ठाम निर्धार मी केलेला आहे आणि गावागावातून शेतकऱ्यांचा जोरदार पाठिंबा या आंदोलनाला मिळतो आहे. आज मी अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो आहे. उद्या महाराष्ट्रातले सगळे शेतकरी तहसील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं देतील. परवा दिवशी गावागावात प्रभात फेऱ्या निदर्शनं होतील. त्यानंतर गणपती बसतील. गणपतीसमोर सोयाबीन कापसाची आरास मांडल्या जाईल आणि <clears throat> गणपतीला प्रार्थना केल्या जाईल, या राज्यकर्त्यांना सुबुद्धी द्या आणि त्यानंतर ग्रामसभेचे ठराव महाराष्ट्र सरकारला पाठवण्यात येतील आणि मग चक्काजाम आंदोलन सुरू होईल. असे टप्प्याटप्प्याने या आंदोलनाची तीव्रता वाढवल्या जाणार आहे. आमचं आंदोलन हे लोकशाही मार्गाने आहे, शांततेच्या मार्गाने आहे. जर राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये असं सरकारला वाटत असेल तर सरकारने वेळीच या आंदोलनावर तोडगा काढला पाहिजे आणि सोयाबीन कापूस उत्पादकांना न्याय दिला पाहिजे. सरकारने कुठलीही चर्चा आमच्याशी केलेली नाही आणि सरकारला जर वाटत असेल की यांना बसू देऊ, यांना सडू देऊ, तर मग वेळ प्रसंगी शेतकऱ्यांची पोरं जर का रस्त्यावर उतरले आणि त्यांनी आक्रमक रूप धारण केलं तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, त्याला सरकार जबाबदार असेल. न्याय मिळणार नाही तोपर्यंत अन्नाचा कण खाणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल पण न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही, हा निर्धार आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आणि मी स्वतः आता केलेला आहे.
कोणीही माझ्यापर्यंत आलं नाही. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा सोयाबीनचं आंदोलन आता पेटलेलं आहे आणि मध्य प्रदेशचे सुद्धा शेतकरी नेते 2-3 दिवसामध्ये इथे या अन्नत्याग आंदोलनाच्या ठिकाणी येणार आहेत. काही उत्तर प्रदेश आणि दिल्ली भागातले शेतकरी नेते सुद्धा येणार आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक शेतकरी नेते आम्हाला पाठिंबा द्यायला या ठिकाणी.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.